नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या आजाराशी झुंज देत आहोत. कोणाला हाय BP, कोणाला डायबिटीज, कोणाला कोलेस्ट्रॉल, तर काही जणांना सततचा ताणतणाव. पण या सगळ्या समस्यांचा एक मोठा आणि धोकादायक परिणाम म्हणजे रक्तातील ब्लॉकेज, म्हणजेच ब्लॉकेज. आजकाल हार्ट अटॅक, ब्रेन स्ट्रोक, अर्धांगवायू यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. यामागचं मुख्य कारण म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये साचलेली चरबी, घाण आणि खराब कोलेस्ट्रॉल. मित्रांनो, ब्लॉकेज अचानक होत नाही, ते हळूहळू वर्षानुवर्षे तयार होतं आणि एक दिवस अचानक मोठा धोका निर्माण करतो. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रत्येक 30+, 40+, 50+ वयाच्या व्यक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रक्तातील ब्लॉकेज कमी करण्यास मदत करणारी नैसर्गिक आणि सुरक्षित, हृदय व मेंदूसाठी फायदेशीर अशी 10 महत्त्वाची फळे. ही फळे खराब कोलेस्ट्रॉल कमी करतात, रक्त पातळ ठेवण्यास मदत करतात, रक्तप्रवाह सुधारतात, हार्ट अटॅक आणि स्ट्रोकचा धोका कमी करतात. पण लक्षात ठेवा, फक्त फळांवर अवलंबून राहू नका. औषधे, योग्य आहार, व्यायाम आणि डॉक्टरांचा सल्ला तितकाच महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. 1. सफरचंद. मित्रांनो, "An apple a day keeps the doctor away" हे वाक्य उगाच नाही बनलं. सफरचंदामध्ये सॉल्युबल फायबर म्हणजे पेक्टिन भरपूर प्रमाणात असतं. हे फायबर खराब LDL cholesterol कमी करतं, रक्तवाहिन्यांमध्ये चरबी साचू देत नाही, ब्लॉकेजची प्रक्रिया मंदावते. रोज सकाळी उपाशीपोटी एक सफरचंद खाणं हृदयासाठी खूप फायदेशीर ठरतं. 2. केळी. केळी हे स्वस्त, सहज मिळणारं पण अतिशय शक्तिशाली फळ आहे. केळ्यामध्ये पोटॅशियम, फायबर, नैसर्गिक ऊर्जा. पोटॅशियममुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि BP कंट्रोलमध्ये असेल तर ब्लॉकेजचा धोका आपोआप कमी होतो. रोज एक केळी खाणं सुरक्षित आणि फायदेशीर आहे. 3. संत्री किंवा मोसंबी. संत्री, मोसंबी, लिंबू ही सगळी व्हिटॅमिन सी रिच फळे आहेत. व्हिटॅमिन सी रक्तवाहिन्यांची भिंत मजबूत करतं, सूज कमी करतं, रक्तप्रवाह सुधारतं. कमजोर रक्तवाहिन्या म्हणजे जास्त ब्लॉकेज, मजबूत रक्तवाहिन्या म्हणजे कमी धोका. म्हणून आठवड्यातून किमान 3-4 वेळा संत्री किंवा मोसंबी नक्की खा. 4. द्राक्षे. द्राक्षांमध्ये असतं रेझवेरेट्रॉल नावाचं शक्तिशाली अँटीऑक्सिडंट. हे रक्त पातळ ठेवतं, क्लॉट तयार होण्यापासून वाचवतं, हार्ट अटॅकचा धोका कमी करतं. काळी किंवा हिरवी द्राक्षे मर्यादित प्रमाणात खूप फायदेशीर ठरतात. 5. स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीमध्ये अँटीऑक्सिडंट, फायबर, सूज कमी करणारे घटक. हे घटक खराब कोलेस्ट्रॉल कमी करतात, रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवण्यास मदत करतात. डायबिटीज असणाऱ्यांनीही मर्यादित स्ट्रॉबेरी खाऊ शकतात.
6. पपई. पपई ही पचनासाठी तर चांगली आहेच, पण रक्तासाठीही खूप फायदेशीर आहे. पपई रक्त घट्ट होऊ देत नाही, सूज कमी करते, शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढते. सकाळी नाश्त्यात पपई खाणं ब्लॉकेजच्या दृष्टीने चांगलं ठरतं. 7. अननस. अननसामध्ये ब्रोमिलेन एन्झाईम असतो. हा एन्झाईम रक्त गोठू देत नाही, क्लॉट तोडण्यास मदत करतो, सूज आणि वेदना कमी करतो. पण डायबिटीज असल्यास अननस मर्यादेतच खा. 8. ॲव्होकाडो. ॲव्होकाडो म्हणजे चांगल्या फॅट्सचा खजिना. यात असलेले मोनो अनसॅच्युरेटेड फॅट आणि फायबर हे खराब कोलेस्ट्रॉल कमी करतात, चांगलं HDL वाढवतात. आठवड्यातून 2-3 वेळा थोड्या प्रमाणात ॲव्होकाडो खूप फायदेशीर आहे. 9. टरबूज. टरबूज शरीर थंड ठेवतं, रक्त पातळ ठेवतं, BP कमी करण्यास मदत करतं. यामध्ये लायकोपीन नावाचं अँटीऑक्सिडंट असतं, जे हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. 10. डाळिंब. मित्रांनो, जर एकच फळ निवडायचं असेल तर ते म्हणजे डाळिंब. डाळिंब रक्तवाहिन्या स्वच्छ करतं, ब्लॉकेज कमी करण्यास मदत करतं, हार्ट अटॅकचा धोका कमी करतं. रोज अर्ध डाळिंब किंवा एक ग्लास डाळिंबाचा रस खूप फायदेशीर ठरतो. एक महत्त्वाची सूचना, खूप गरजेची. मित्रांनो, ही फळे उपचार नाहीत तर सहाय्यक उपाय आहेत. जर तुम्हाला जास्त ब्लॉकेज, जास्त BP, जास्त डायबिटीज, जास्त हार्ट प्रॉब्लेम असतील तर डॉक्टरांचा सल्ला, औषधे, योग्य आहार, रोज चालणं किंवा व्यायाम हे सगळं तितकंच महत्त्वाचं आहे. शेवटचं महत्त्वाचं, हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला असेल, तुमच्या आईवडिलांसाठी महत्त्वाचा असेल, 40+ वयाच्या व्यक्तीसाठी गरजेचा असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण आरोग्याची माहिती वेळीच मिळणं फार गरजेचं असतं. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.